अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती के भरी के भरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
ही भुसावळ विधानसभेची जागा शिवसेनेला सोडावी अशी आम्ही यांच्यापर्यंत मागणी केलेली आहे. शिवसेनेचे तालुका संपर्क प्रमुख गोवेकर साहेब आणि जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत हे येणाऱ्या विधानसभेचा आढावा घेण्यासाठी इथे आलेले आहेत आणि या जे आमचे संपर्क प्रमुख आहे यांना आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने, भुसावळ शहर व तालुक्याच्या वतीने ही भुसावळ विधानसभेची जागा शिवसेनेला सोडावी अशी आम्ही यांच्यापर्यंत मागणी केलेली आहे आणि असा मेसेज आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवावा आणि येणाऱ्या आघाडीच्या बैठकीमध्ये भुसावळ विधानसभा ही शिवसेनेला सोडावी अशी आग्रहाची विनंती सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी संपर्क प्रमुखांना केलेली आहे.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळी न यो पण कळी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कळी न यो पण कळी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला का देतोस हुल, आम्ही नोकर नाही ओ तुमचे आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा का तू.
करतो दगा का तू करतो दगा? कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.